नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. tharla tar mag या मालिकेत बरेच ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत आणि आत्ता मला एक नुकतीच खबर अशी एक कळली आहे की खूप एक छान नातं ज्याची तुम्हाला खूप दिवसांपासून उत्सुकता होती ते नातं आता तुम्हाला छान ऑनस्क्रीन पाहायला मिळणार आहे. अर्थात मी बोलते ते sayali आणि मोनिका, म्हणजेच अर्थात <laughs> आपली अस्मिता हिच्याविषयी. आणि स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये. आणि खरं तर आज आम्हाला ही खबर कळली आहे की आता अर्थात थोडं थोडंसं ती काळजी आम्हाला दिसलीच आहे काही काही सीनमधनं, पण आता निकाल लागू दे किंवा त्याच्या पुढचं काही असू दे, पण कुठेतरी ते जे नातं आहे नणंद आणि वहिनीचं ते छान होताना आत्ता ज्याची प्रेक्षक वाट बघत होते ते फायनली होणार आहे.
हो, ज्याची वाट मी पण बघत होते ॲक्च्युली आणि ते फायनली घडतंय.
हम्म.
अ, नुकताच मी एक सीन केला ज्याच्यामध्ये तिच्या बोटाला लागतं आणि मग मी कन्सर्न दाखवते.
हो.
तर ओव्हरऑल दोन वर्ष जेव्हापासून ती अ, आमच्या घरी आली अन्नपूर्णा निवासमध्ये, तिने सतत अ, अस्मितासाठी, sayaliने अस्मितासाठी काळजीच दाखवलेली आहे की त्या का असं करत असतील, का त्याच्या मागे रिझन असेल, हे प्रेक्षकांना कळतं पण अस्मिताला कळत नाही.
हम्म.
पण हळूहळू sayaliची काळजी तिला दिसायला लागली आणि प्रियाने काय केलं चोरोटीच्या वेळी हे तिला कळलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि sayali असं करूच शकत नाही कारण की ती बिंडोके बावळटे पण यातली नाहीये फॉर शुअर की माझं बाळ बाळाला प्रॉब्लेम होईल किंवा त्याला त्रास होईल यातली डेफिनेटली नाही, हे तिला कळलेलं असल्यामुळे आता हळूहळू प्रवास सुरू झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे हळूहळू, अ, तिच्यासाठी कन्सर्न, अ, अ, अस्मिताचं पण आहे आणि sayali तर शी is a गुणी बाळ, त्यामुळे तिला, अ, अस्मितासाठी जितकं करावं, म्हणजे पान खावंसं वाटलं होतं मध्ये एका सीनमध्ये, तर तिने पान लगेच बनवलं.
हम्म.
मी बोल म्हणजे वीस मिनिटाच्या आत ती पान बनवते असा एक आम्ही सीन केलेला.
हम्म. हम्म.
तर sayali भरपूर करतेच आणि करत राहणारच आहे.
हम्म, हम्म. पण अस्मिताचा आत्ता जो काही प्रेग्नन्सी ट्रॅक सुरू आहे, असा चोरोटीचा झाला किंवा काही, अ, असं वाटतंय का मोनिकाला की प्रेग्नन्सी तुझी झाली आणि त्याच्यानंतर हा ट्रॅक आला, तेव्हा आला असता तर सगळं रिअलच झालं असतं?
असं झालं असतं तर खरंच बरं झालं असतं, म्हणजे मग पोट वगैरे काही आपल्याला एक प्रोस्थेटिकचा काही विचार करायला नसता लागला.
एक्झॅक्टली.
पण, अ, ते नाही करता येत असलं तरीही माझे रिअल लाईफचे एक्सपिरियन्स आहेत ते मला आता शेअर करता येतील.
हम्म.
आणि माझं ना, अ, असं व्हायचं की एक अभिनेत्री म्हणून काय होतं ना, मला इतक्या ताई नाही व्हायचं, हे पहिलं प्रत्येकाचं वाक्य असतं. तर माझा एक असा कन्सर्न होता की मला माहीत नाही आई कशी असते, म्हणजे माझ्या आई लवकर गेल्यामुळे मला असं की मी ते कसं शेअर करणार किंवा मला स्वतःला फर्स्ट हँड एक्सपिरियन्स नाही आहे, तो आला ना की मी आईचा रोल करेन असं मी ठरवलं होतं.
हा. हम्म.
तर आता असं सांगायचं नाही पण मी आईचा रोल करायला आता <laughs> तयार आहे आणि ते मला पहिलंच माझ्या आत्ता चालू असलेल्या सिरियलमध्ये मला अगदी प्रेग्नन्सीपासून ते करता येतं.
राईट.
तर ते रिअल लाईफ एक्सपिरियन्स मला आता तिथे शेअर करता येतील, हीच गंमत आहे त्यातली.
वा. पण आता असा कुठला सीन आहे का की आता अर्थात sayali आणि तुझे काही सीन आता येतीलच कदाचित ह्याच्या पुढेही येतील, पण असा कुठला सीन आहे की आता अस्मिताला प्रॉपर रिअलायझेशन होणार आहे की आधीपासनं जर कदाचित मी चांगली वागली असते किंवा आधीपासनं जर कदाचित हा बॉन्ड असला असता तर ह्या दरम्यान जेव्हा आता खरी गरज आहे त्या दरम्यान तो आणखीन स्ट्रॉंग बनला असता?
हां. नाही, तो पॉइंट मला वाटतंय की इतक्यात तरी नाही येणार, कारण की, अ, हा पॉइंट तू म्हणतेस ना तो अ, तोच आहे पॉइंट जेव्हा कळतं की sayali Tanvi आहे. आणि मग मी पहिल्यापासून माझा, कारण की प्रियाकडे का ओढा होता, कारण की ती तन्वी आहे आणि मग तन्वी आपल्या घरातली सून असली पाहिजे.
हां. ते आहे बरोबर. हां. हम्म.
जर अ, sayali ही तन्वी आहे हे कळलं तर मग ते जास्तच अ, काय म्हणतात इम्पॅक्टफुल असेल.
हम्म.
पण sayali ॲज अ म्हणजे तन्वीचे संस्कार वगैरे दे सोडून, पण sayali जी अनाथ आश्रमात वाढलेली, ती एवढी साध्या अ, वातावरणात वाढलेली मुलगी, इतकं छान कल्चर आहे तिचे किंवा ती एवढे लाड पुरवू शकते, एवढ्या सगळ्यांचा विचार करू, यातच अस्मिताला इतकं कौतुक आहे तिचं.
हम्म. हम्म.
ती तन्वी हे कळल्यानंतर तर मग तर तिचे प- तिला काय करेल, कुठे ठेवेल असं होईल अस्मिताचं, मला वाटतं.
नक्कीच. तुम्हाला अशा कमेंट्स आल्या होत्या का की हे नणंद वहिनीचं नातं आहे, ते छान लवकरात लवकर दाखवा किंवा ऑनस्क्रीन, किंवा तो सीन झाल्यानंतर स्पेशली तो व्हायरलही झाला जेव्हा तिच्या हाताला लागतं आणि तुझा कन्सर्न दिसतो ते, सो त्याच्यावर अशा प्रेक्षकांच्या काय काय कमेंट्स आल्या तुला की आता काय पाहायचंय त्यांना एक्झॅक्टली?
करेक्ट. अ, या म्हणजे त्या सीनच्या आधी मला सांगायला आवडेल की मी कामाला जेव्हा सुरुवात केली, झाला आता त्याला एक दीड महिना झाला, तर ती सुरुवात करण्याच्या वेळेला मला बऱ्याच जणांचे मेसेजेस आलेले की आता तू परत येतेस तर प्लीज sayaliच्या बाजूने उभी राहा किंवा पॉझिटिव्ह कॅरेक्टर कर.
हो. वाव.
तर मला असं तिथे लिहायचं होतं की अरे येणार आहे, येणार आहे, आता तेच करायला जाणार आहे, प्लीज निगेटिव्ह कॉमेंट्स नका करू. पण ते आता घडताना बघून मला पण असं होतं की लिहून येतं ना जेव्हा की अरे वा तिच्यासाठी त्यांचा तो जो सीन होता स्पेशली तो करतानाच मला इतकं इतकं मनातूनच छान वाटलं की अ, वेगळे एक्सप्रेशन्स देता आले, कारण की sayaliसाठी नेहमी खडूसच एक्सप्रेशन्स एक्सप्रेशन्स द्यायला लागायचे.
हम्म.
आता तिच्यासाठी एकदम छान असे कन्सर्न आणि प्रेमाचे एक्सप्रेशन्स देताना मला जरा असं की वा वा घरातली कोणीतरी एक व्यक्ती आहे जिच्यासाठी, जसं आजीसाठी किंवा मम्मासाठी, तसं आता sayaliसाठी माझं माझी काळजी तेवढी दिस दाखवता येईल मला.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
तर जितकं मला ते करता येईल तेवढंच आता सीन खुलत जातील आणि sayali तर आहेच ग बरोबर साथ द्यायला.
बरोबर. अर्थात, आणि हे सीन खुलले तर खरं तर प्रेक्षकांना मजा येणार आहे, कारण अ, ते एक नातं असतं ना की आपण हक्काने सांगू शकतो वहिनीला किंवा वहिनी हक्काने सांगू शकते आपली बहीण म्हणून नणंदेला, तसं ते नातं लवकरच फुलताना आम्हाला कदाचित पाहायला मिळेल.
हो
सो
मिळणारच आहे. आणि I am also too excited about it की अ, कधी मला ते असे आमच्या दोघींचेच पॉझिटिव्ह वाले किंवा काळजीचे प्रेमाचे असे सीन करता येतील की अ, ती हळूच मला सांगेल की अ, तुम्हाला काही खावंसं वाटतं तर मला गपचूप सांगा, मी करून देईन.
हम्म. हम्म.
अ, आई आणि आजी नाही म्हणतेय त्या गोष्टी तुम्हाला जर काही करायच्या असतील तर मलाच.
बरोबर.
हे सीन जे असतात ना, जे खरंच एक मैत्रीण एक बहीण रिअल लाईफमध्ये करते, तसं ऑन स्क्रीन आम्हाला करता आलं तर तिलाही मला असं वाटतं sayaliला पण, म्हणजे जुईला पण खूप मजा येईल आणि मलाही खूप आवडेल.
हम्म. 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 नक्कीच. आणि जाता जाता एक आवर्जून विचारेन की लोक आता केस संपल्यानंतर एका गोष्टीची वाट बघतील, ते म्हणजे sayali आणि अर्जुनचे रोमॅन्टिक क्षण कधी येत आहेत, त्यांच्या आयुष्यात नवीन गोड बातमी कधी येते. सो मोनिका सोबतच कदाचित सायलीकडे ही नवीन बातमी येईल का?
अ, यायला तर हवी, कारण की दोन वर्ष झालेत लग्नाला. तर जसे सगळे खरे रिअल लाईफ मधले सासू सासरे असतात तसे ऑनस्क्रीन तर अ, म्हणजे कल्पना तर म्हणतच होती की अ, बाळ व्हायलाच हवं, व्हायलाच हवं.
हं.
तर आता हिचं बघून तिलाही होईल की काय बघू आता, काय काय लिहून येतंय, काय काय करायला मिळतंय आणि मे बी असेलही, you never know.
हं. हं. Okay. ही एक हिंट समजू शकतो आपण की कदाचित पुढे काय होईल याची एक छोटीशी हिंट आहे. पण अर्थात हे सीन आवडतील आम्हाला बघायला आणि ती मैत्रीणही अ, दोघींमधली जागी होईल तेही आम्हाला बघायला आवडेल. So thank you so much आणि शुभेच्छा या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी.
Thank you so much. Thank you.